तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. सध्या गणेशोत्सवाचे दिवस चालू आहेत आणि लवकरच अनंत चतुर्थी म्हणजे गणेशोत्सवाचा सांगता समारंभसुद्धा येईल. पण आपल्या व्हिडिओ आपल्यापर्यंत आले नाहीत असं तुम्हाला वाटत असेल. बऱ्याच दिवस आपण या चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत व्हिडिओ घेऊन येत नाहीत. कामाच्या गडबडीमुळं सगळं आपल्याला वेळसुद्धा मिळत नाही आपल्यापर्यंत व्हिडिओ घेऊन यायला. बऱ्याच जणांच्या कमेंट होत्या की आपलं चॅनल बंद वगैरे झाला की काय, तसं काही नाही आहे. तर व्हिडिओ येतील पण खूप उशिराने येतात आपल्यापर्यंत व्हिडिओ, त्याबद्दलसुद्धा आपल्या सगळ्यांची मी माफी मागतो. कारण कंटिन्यू ठेवायला व्हिडिओ आणि हे चॅनल चालू ठेवायला कामामुळं थोडासा वेळ कमी भेटतो आणि त्यामुळं आपल्यापर्यंत व्हिडिओ लेट येत आहेत. तर येतील थोडा उशिरा का होईना, पण बघू, चॅनल चालू ठेवूयात. कारण आपल्यालासुद्धा मला माहीत आहे की गावाकडच्या व्हिडिओ बघायला खूप आवडतात वगैरे. तर सध्या गावचं जे वातावरण आहे पावसाळी, ते मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर आत्ता सबस्क्राईबचं बटन दाबून ठेवा आणि येणाऱ्या व्हिडिओंच्या नोटिफिकेशन मिळाव्यात म्हणून बेल आयकॉन दाबा, तीही ऑलवर जाऊन. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करूयात आणि संपूर्ण कोकणातलं आत्ताचं भात शेतीचं जे वातावरण आहे वगैरे ते मी दाखवतो. आणि त्याचबरोबर मी एक सांगू इच्छितो आत्ता की आपल्या गणेशोत्सवातल्या ज्या व्हिडिओ आहेत, म्हणजे गणेश जे आगमनाचे व्हिडिओ वगैरे किंवा विसर्जनाच्या वगैरे पर्यंतच्या व्हिडिओ ह्या सात दिवसांच्या त्या मी तुमच्यापर्यंत घेऊन आलो नाही अजूनपर्यंत. तर त्यासुद्धा मी कंटिन्यू एक असं लाय म्हणजे दिवसा एक दोन दिवसानं टाकून देईन. कारण कसं झालं, त्या इकडे नेटवर्कचा थोडासा इश्यू होतो आहे, व्हिडिओ अपलोड करायला थोडासा प्रॉब्लेम होणार झाल्यामुळं त्या व्हिडिओ मी तुम्हाला त्याच दिवशी अपलोड करता आल्या नाही आहेत. त्यामुळं मी त्या व्हिडिओ पुढे तुमच्यापर्यंत घेऊन येईन. तर त्यासुद्धा व्हिडिओ तुम्ही बघा, त्या वॉच करा आणि कमेंट करा कशा वाटल्या व्हिडिओ ते सुद्धा. चला व्हिडिओ कंटिन्यू करूया.
भाई कसं वाटलं आत्ता हे जे कोकणातलं वातावरण आहे? सध्या पावसाळ्याचे दिवस चालू आहेत आणि गणेशोत्सव म्हणजे सात दिवसांचे गणपती विसर्जन झालेले आहे आणि आपण वाडीत फिरत होतो तर बोललो चला तुम्हाला दाखवूयात थोडंफार. हे आता मानसच्या घराजवळ आलो. मानस, ओ मानस, मानस, तर मानस मांजर आहे वाटतं छोटा.
या या कुठे गेली पोरं सगळी? होय का? जाऊ नकोस. मानसचा कुत्रा येत आहे. मॅक्स, हो मॅक्स,
हा बघतो. हा बघ, आमचा फोटो काढतोय.
नमस्कार नमस्कार.
ए ते बघा.
नमस्कार. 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 नमस्कार.
ही गँग इथं आहे सगळी.
मॅक्सला मज्जा वाटते.
हा बघ, हा बघ, चल चल खाली. ए, नाश्ता केला?
हम्म.
हा, काय खाल्लं?
नमस्कार नमस्कार.
न काय खाल्लं?
आईला गॉगल
न काय?
गणपती संपले, गणपती गेले गावाला.
हा.
काळी काळी मिरी घातली.
गणपती गेलं गावाला.
काळी मिरी बघा किती आहे,
गावाला.
आले थोडी थोडी, अजून कवळी आहे.
मी बघ चांदीच्या पाण्यापासून
बघा
हाईट नाही.
हे काळी मिरीच आहे,
माहिती आहे.
इथं पण घातले
अजून नाही वाटतं. एकच आले, दोन आले, तीन आले, चार, पाच.
आहे ना, आल्या. हा
नाश्ता करतोस काय?
नाही, भाभी तिथं काम करते,
हवा तर कर.
चल तिकडे चल.
दुकानाकडं कोण नाही.
चल आपण आव.
पोरं काय आज सुट्टी तुम्हाला किती तारखेपर्यंत आहे?
आठ.
आणि फिरतोय इकडे वाडीत, त्यामुळं सगळी पोरं आहेत. आपली पण सुट्टी संपत आले,
कधी जाणार आहोत तुम्ही?
उद्या जायचा विचार चाललाय. जायच्या अगोदर एखादा. आणि मानसच्या दुकानाकडे आपण आलेलो आहोत. मानसने खाऊ ठेवलेला आहे बराचसा. बघा सांभाळतोय कोण? तूच सांभाळतोयस?
हम्म. खाऊन सांभाळतोय.
चणे, वाटाणे, शेंगदाणे ठेवलेले आहेत.
हा बघ.
बाकी कसंच आहे, गणपती गेले गावाला,
चेन पडे ना आम्हाला.
गावाला
<laughs> चैन पडे ना आम्हाला, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया. <laughs> गणपती बिचारे होते, सात दिवस खूप मजा केली. आणि आता सगळेजण आपापल्या परतीच्या वाटेवर आहेत.
आल्या कंटाळा.
कोंबडा बघ, कोंबडा,
ही कुठला
ह्याला आम्ही खेळायचो ताट ताटेवर ठेवून, ताटावर ठेवून ना असे वाजवायचं, मग तो नाचतो.
काय करायचे?
असं आहे.
अरे तू असं काढू शकतोस काय? त्याला न फोडून हा काढायचा डेट ज्याला
पाऊस आहे बारीक बारीक,
कीड बघ, कीड.
टाकला
ह्याच्या बनली बघ.
काय ते फुटतात ते, असं आहे ते.
हे बघ, हे बघ,
हे बघ, ह्याला हात जरी लावला ना तरी असे फुटतात.
काय
हे बघा,
हा बघ, ह्याला न काढ, हात लावून काढ.
हे बघा फुटला. हे बघा,
हा बघ, हा बघ, हा बघ केवढा आहे.
मस्त असं आहे.
हा बघ, हा बघ,
त्याला असा हात लावला की लगेच
ही कीड बनते.
हे माझं तुटला. हे ह्याला फोड.
फुटणार. हा लय मोठा आहे, ह्याला हात जरी लावला ना असा,
नाही फुटणार. आम्ही तर अशी काढतात, दाखवत होता.
हे बघ.
बी आहे त्याच्यात, ह्याचा बी होतो.
हे बघ, आपोआप.
तुला माहित आहे, हा हे जे झाड आहे ते आपल्याकडचं नाही आहे,
मग
मग
हा इंडियन नाही, हा हे बाहेरून आणलेला प्रोडक्ट आहे. म्हणजे हे आपल्या जंगलात नव्हतं दिसत पहिलं,
हे हा बघ, मी काढतो. हा बघ, ह्याचं डेट काढू,
ह्याला घेऊन आलेले आहेत बाहेरून.
ह्याला डेट काढतो.
हे काय एक बी जरी आपला टाकला ना कुठे पण तर रान होतं याचा अख्खा, असा रान होत असा पूर्ण.
हा बघ तुटला.
हे बी त्याच्यासाठीच आहे.
हा बघ, बघ, कच्चा अजून.
आपल्या जंगलात हे नव्हतं पहिलं, कुठून तरी आणलं आहे
कुणी आणलाय?
ते, मला थोडं वाचावं लागेल.
आदिवासी, आदिवासी
मी असं ऐकलं होतं, हे जे म्हणजे हे जे झाड आहे ना ह्याला काहीतरी बोलतात,
चिरडा.
चिरडा
तुम्हाला माहीत असेल तर कमेंट करून नक्की कळवा. चिरडा आपल्याकडे बोलतात, पण चिरडा ॲक्च्युअलमध्ये चिरडा नाही बोलत, त्याला काहीतरी वेगळा इंग्लिश नेम आहे,
नाही,
माने
वर्ल्ड वाईज त्याला वेगळं काहीतरी बोलतात.
चिरडा मराठी आहे. गौरीला पण लावतात.
गौरव लावतात.
आणि ते आपल्याकडे नव्हतं हे झाड, म्हणजे आपल्या महाराष्ट्रात काय आणि इंडियामध्ये काय हे नव्हतं, ते इथं आणून रानात टाकलं गेलं थोडं थोडं. त्याचं आता एवढं जंगल झालंय,
आदिवासी टाकली,
हा
जिथं कुठं पण पाहिजे तिथं आहे हे, कुठं पाहिजे तिकडे भेटतंय, है ना.
आदिवासी टाकली बिया.
आणि हे काय, हे बघ बी बघ कसं आहे, तडाख टच केला तरी तो पसरतो इकडे तिकडे.
हा बघ,
ते बी कुठं पण पडतो ना, बी पडला की तो कसं जंगल होतंय पार.
हा बघ,
ह्याला काय बोलतो आपण, केळीच्या पानासारखं असतं ते, ह्यात पाणी असतो, इमर्जन्सीसाठी ह्याच्यात पाणी आपण पिऊ शकतो.
हा
हां,
हा मोगऱ्याचं झाड बाबा.
बाबा मग इथे कडू लिंबू पण आहे.
आणि मोगरा आहे इथं, ते आईनं लावलेलं मोगरा.
कडू लिंबू बघा या.
कडुलिंब कडुलिंब पण लिंब आहे नुसती.
कुठं आहे?
हा लिंबू आहे.
लिंबी आहे ती.
कडू लिंबू बोलतोय.
कडुलिंब करतोय.
कडू कडू लागतो.
कडुलिंबाचे एवढे एवढे काटे असतात. हाय आमच्या ग- तिकडं तिथंच आहे.
लिंब आहे ती, लिंबीचं झाड आहे,
या हा बघ किती मोठा कसा.
लिंबीचं झाड आहे.
ते एवढा एवढा असतो,
पानावरनं समजतं ना. झा घर होतं ते आईचं पडलं बिचारीचं, साप
राहत नाही.
ती उडल्यात आहे.
खराब झाला. उद्या तुमच्या इथं आहे ना?
हो वरती नवानगरात
हे बघ, हे फुलं बघ कसली आहेत.
हां,
कुठे आहेत?
कालक्यावाडीत.
येल्लो येल्लो.
तुमच्या इथून जवळ आहे.
हा मस्त आहे. हो आमची
हे तिकडे बघ,
भेटते तुला?
शाळा आहे ना, ते जरा वरती जायचं.
तुला भेटते.
हे बघ येल्लो येल्लो फुलं.
हो
हम्म. आणि ही फुलं बघा किती मस्त आले तिकडे, पिवळी फुलं बघा. मी तुम्हाला दाखवतो पिवळी फुलं आहे बघा.
औषध मारा मला.
जास्त जाऊ नको.
कोकणात खूप पाऊस पडतोय.
आईचं काय नसते.
आणि हा मुलगाचं गवत आहे, तो गुरांना लय आवडतो. हा बघा इथं आहे मध्ये मध्ये.
कोकणात खूप पाऊस पडत आहे.
हा बघा, हा मुलगाचा गवत ना, हा जो आहे ना हा गुरांना जाम आवडतो तो.
इथे आलेले वाटतं गुरु.
ते गुरं येऊन खाऊन गेले, शेण पडलंय. हे बघा, हा हा जो गवत आहे तो, हा जो गवत आहे ना तो गुरांना लय आवडतो खायला. तर ह्या टायमाला भा भाज्या वगैरे खूप भेटतात शेतीमध्ये.
पेरूचं झाड बघा. कोकणात कोकणातच पाऊस पडतोय का?
तू कधी जाणार आहेस मग?
उद्या उद्या किंवा परवा.
हम्म?
पेरू पेरू
आले?
हम्म.
आले
हा आले.
आले असतील.
आले असतील आले.
पळसाचं झाड, सायाचं झाड आहे, सागवान बोलतो आपण त्याचा.
परत छोट्या असताना भरपूर मोठं पान होतं. गाडी येते आणि
गाडी येते, गाडी येते त्याला.
ही बन भरपूर आहेत बघ जेवायला वगैरे.
हम्म केली
केळीची नाही त्याला बोल.
मग
हे बघ, काकडीची झाडं बघ, काकडी बघा.
आली नाही रे काकडी.
काकडी असली तरी इथं रस्त्यावर कोण ठेवणार आहे होय? हे बघ फुलं तेवढे आहेत, छोटी काकडी एक आले, दाखवतो तुम्हाला. हे बघा
ए आमच्याकडे एवढी एवढी काकडी आलेली. हे
दिसते का तुम्हाला? हे बघा
हे बघ इथं एक काकडी आली बघ.
फुलं पाडायला नको, नाही तर फुलं पडली की काकडी येणार नाही.
ही बघा
त्याला हात नको लावू, मग खराब होणार ते.
खूप भरपूर फुले आलेली.
ए आमच्याकडे नाही ही बघा का बघा का एवढी एवढी काकडी आलेली, एवढी एवढी आतमध्ये.
माणसं तोडतात. हां असू दे. रानातली फुलं बघ किती आहेत, भाज्या बिज्या.
वराला वराला कोकणातली होती.
हब
सुंदर माझे कोकण, माझेच कोकण.
हव हव हव
हा फुल आपण न्यायला येतो ना
ह्याला
तिकडे मंदिराकडे, तिकडे रेल्वे स्टेशन आहे.
गोंडला घालायला.
आता आता बघितलं माणूस जातो सायकल घेऊन. ही तर मीच टाकलेली. जेव्हा ट्रेन येते,
बस बस की बस.
ट्रेन येते,
ए, हा कुठलं फुल आहे रे?
गार गार पाऊस आणि गरम गरम हवा.
हे कोणचं फुल आहे?
कोकणात पाऊस पडत नाही, ढगाने एकामेकाला बाजून देवा.
कमेंट करून सांगा आमच्या काय बोलतात देवाला.
मान्या ट्रेन जाणे, मान्या ट्रेन जाणे सांगतात म्हणजे मारायचा पण ट्रेन हॉर्न त्याला साईड पाहिजे.
हॉर्न
हॉर्न गाड्या बी जातात.
आता व्ह्यू बघ कसा तिकडं आणि तिकडं.
वाव वाव वाव.
कोणती गाडी येते रे?
माहिती का?
मेमो आहे ती काय? आपल्या स्टेशनवर ना आली ना ती? हा,
हो हो. ती बाई बघ
दुपारची चिपळूण आहे वाटतं.
हा गाडी आहे.
ही जास्त मुंबईला
गावाला पण पहिल्यांदा आलो.
चला
अरे ती बाई कशी होती?
तर चला मित्रांनो, ही व्हिडिओ इथेच थांबूयात आणि पुन्हा भेटूत एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या सगळ्यांना बाय बाय. आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना रिक्वेस्ट करतो, चॅनलवर नवीन आला असाल बघायला तर आत्ता सबस्क्राईबचं बटन दाबून ठेवा. येणाऱ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन मिळालं बेल आयकॉन दाबा, तीही ऑलवर जाऊन.
मला माराय.
चला हे बाय बाय करा रे.
Bye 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 bye. Max bye bye करतोय.
Bye bye
Bye bye.